हॅलो, आज आमच्या बाळाचं 1.5 महिन्याचं वॅक्सिनेशन होतं. त्याच्यासाठीच आमची गडबड चालू होती. तिच्या दीदीने पण सर पटापट तिची कामं उरकली आणि आम्ही निघालो गव्हर्मेंट लसीकरण सेंटरला. तिथे गेल्यावर कळालं की एक विटॅमिनचा डोस आणि तीन इंजेक्शन आहेत. हे ऐकूनच आम्हाला खूप टेन्शन आलं होतं की ती आता कसं रिस्पॉन्ड करेल, तिला किती दुखेल वगैरे. पण तिने विटॅमिनचा डोस पितानाच एवढी नाटकं केली, तिला प्यायचंच नव्हतं. मावशींनी खूप ट्राय केलं, तिची खूप रडारड झाली. त्याच्यानंतर इंजेक्शन देताना मात्र ती नाही रडली, पण तिची दीदी खूप रडत होती की आमच्या बेबीला इंजेक्शन देऊ नका, तिला खूप दुखेल. खूप रडत होती ती.
हा, छोटी बहीण आहे तुझी.
माझी बहीण.
त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर तिला मस्त बर्फाने शेकलं आणि औषध दिलं आणि अख्खा दिवस आम्ही तेच रुटीन फॉलो केलं. That's it for a day. Thank you.